तुमच्याजवळ आहे का खंबीरता? तुम्ही एवढे व्हाईट ड्रेस घालून येता, बाबासाहेबांच्या नावाने सूटबूटमध्ये येता. काय केलं तुम्ही बाबासाहेबासाठी? अरे, बाबासाहेबांसाठी तर नाहीच केला. बाबासाहेब शेवट वारले, ते गेले, पण त्यांचं हाय, त्यांचं रक्त आहे. आरक्षण तर भरपूर आहे, पण आरक्षण सुद्धा आम्हाला काय टायमाला भेटायला मुश्किल होऊन जातं, कारण की मोठे मोठे हाते ना, आमचं कोणी मोठं माणूसच नाही तिथं. समाजावर राग येतो. खरं म्हणल्याने समाजाने चुकी केलेली आहे. तो म्हणतो मी नेता, तो म्हणतो मी नेता, स्वतःचे घर भरायचे काम चालले. पण ज्या टायमाला त्यांचं पद गेलं, त्या टायमाला त्यांचे मुलं बाळ बाया बाहेर आल्या ना, तेव्हा त्यांना कळल की हे पद काय होतं आणि हा पैसा काय होता. पैसा कोणालाच पुरत नाही. बघा, भरपूर 100 एकर शेती असती, भरपूर सर्व्हिस असती, पैसा पुरत नाही. सर्व्हिसवाला माणूस सुद्धा त्याला अडचण येते. तो हे 2 दिवसाचे पैसे खाणार. हे समाजाचे लोक, हे सगळे बिंडोक लोक आहे. अरे, नारा लावता तुम्ही, Jai bheemचा नारा लावता, तुमच्या Jai bheemच्या नाराप्रमाणे तुम्ही वागा ना खंबीरताने. तुमच्या जवळ आहे का खंबीरता?